नमस्कार, मी सौ सीमा विजय एकतपुरे, भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक बारा अकलूज नगर परिषदची उमेदवार आहे. आत्ता सद्यस्थिती पाहता आमच्यापुढे एकच विजन आहे भारतीय जनता पार्टीच्या प्रत्येक उमेदवारापुढे की परिवर्तन घडवायचं आहे. आत्तापर्यंतच्या ज्या मूलभूत सुविधा आहेत नागरिकांच्या, अन्न अन्न वस्त्र निवारा या गोष्टी आहेतच, त्याचबरोबर मूलभूत गरजा की आपण म्हणू शुद्ध पाणी, त्याच्यानंतर रस्त्यांची व्यवस्थित चांगल्या पद्धतीचे रस्ते आणि त्याचबरोबर प्रत्येकापर्यंत लाईटची सोय, ह्या गोष्टी प्रत्येक समाजाच्या वंचित घटकापर्यंत पोहोचले पाहिजेत, ह्यासाठी आम्ही प्रयत्नशील असणार आहोत. आणि त्याच परिवर्तनाच्या दृष्टीने आणि विकासाकडे वाटचाल करण्याच्या दृष्टीने आमच्या सगळ्यांचेच शंभर टक्के प्रयत्न असणार आहेत. सगळ्यात शेवटच्या घटकातील एका स्त्रीच्या कुटुंबापर्यंत आपण जाऊ किंवा तिच्या घरापर्यंत जाऊ, ज्यावेळेस ती स्त्री समाधानाने म्हणू शकेल, त्या घरातली महिला समाधानाने म्हणू शकेल की माझ्या घरी रोज मला स्वच्छ शुद्ध पाणी मिळतंय, त्याचबरोबर आमच्या घरी लाईटची सोय व्यवस्थित आहे, माझ्या प्रत्येक कितीही छोटंसं घर असू द्या तिथपर्यंत पोहोचायला रस्ता चांगल्या स्थितीमध्ये आहे, त्यावेळेस मी म्हणेन की खरा विकास झालाय.
आता तुम्ही होम टू होम प्रचार चालू केलाय, दोन तीन दिवस झाला, प्रत्येकाच्या घरी गेलात, अडीअडचणी समजून घेतल्या, तर काय नागरिकांचं काय म्हणणं येतं की आम्हाला त्यांना आणखी काय पाहिजे तुमच्याकडून, काय अपेक्षा आहे?
हो हो, बरोबर. प्रत्येक नागरिकाचं हेच म्हणणं येतंय की आता आपण नगर परिषदसाठी लढतोय, आता आपलं जे निवडणूक लागली आहे ती नगर परिषदची लागली आहे. मग नगर परिषद जेव्हा आपली होते, जेव्हा आपण आपली नगर परिषद जाहीर केली, तेव्हा नगर परिषदमध्ये राहणाऱ्या नागरिकांसाठी ज्या काही सोयीसुविधा त्या दर्जेदार असल्या पाहिजे होत्या त्या आत्तापर्यंत झालेल्या नाही आहेत. अजूनही लोकांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न भयंकर गंभीर आहे. पाणी टंचाई असणं ही गोष्ट वेगळी, पण ते पाणी शुद्ध असणं हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे, कारण हा आपल्या आरोग्याचा मुद्दा येतो. त्याच्यानंतर पाण्याच्या ज्या पाईपलाईन आहेत त्या शक्यतो प्रत्येक ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं की त्याच्यामध्ये दूषित पाणी मिसळलं जातं आहे आणि मग ते पाणी आपल्या आरोग्यासाठी कितपत योग्य आहे, त्याच्या पाठीमागे मग आपल्या कुटुंबाचं आरोग्य कसं धोक्यामध्ये येऊ शकते, ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. सांडपाण्याचा निचरा व्यवस्थित होत नाही आहे, त्याच्यामुळे मच्छरांचा प्रादुर्भाव आहे. त्याचबरोबर सांडपाण्याचं किंवा कचऱ्याचं व्यवस्थापन पण नीट होत नाही आहे, त्याला एक पद्धतशीरपणे तो कचरा गोळा केला जात नाही आहे आणि त्याच्यामुळे मग महिला भगिनींची खूप अशी गैरसोय होते.
आता माळेवाडी ग्रामपंचायत होती, त्यानंतर अकलूज नगर परिषदेमध्ये विलीन झाली, त्यानंतर काय सुधारणा झाली का? ग्रामपंचायत होते त्यावेळेची माळेवाडी आणि आत्ताची माळेवाडी काय फरक जाणवतो?
तसं पाहायला गेलं तर उलट वाढला आहे. माझी एवढीच अशी विनंती राहील समस्त माळेवाडी किंवा अकलूजच्या ग्रामस्थांच्या सर्व सर्वांच्याच वतीने की जे कर आम्ही सर्वसामान्य जनता भरतोय तेवढ्या सगळ्या सोयीसुविधा हक्काच्या आम्हाला मिळाल्या पाहिजेत. तसा विकासही इथला झाला पाहिजे. कारण अजून खूप असे आमचे ग्रामस्थ आहेत की ज्यांची हातावरची पोट आहेत, जे मोलमजुरी करून जगतायत आणि मग त्यांना ह्या सगळ्या ज्या आपण नगर परिषदच्या नुसार जो कर आकारला जातोय तो प्रत्येकालाच म्हणजे हातावरचं पोट आहे, आपलं रोजचं जगणं जगून तो भरता येईल इथपर्यंत अजून सगळे नागरिक सक्षम नाही आहेत, प्रत्येक घटक सक्षम नाही आहे. त्याच्यामुळे मग जर आपण तो कर भरतोय तर त्या प्रमाणातच सर्व सुविधा दर्जेदार मिळाव्यात याच्यासाठी आम्ही नक्कीच प्रयत्नशील असू. अगोदर तर मूलभूत गोष्टी पूर्ण करायच्या आहेत आपल्याला. शुद्ध पाणी सगळ्यांपर्यंत पोहोचलं पाहिजे, चोवीस तासही गेलं पाहिजे, याच्यासाठी देखील आम्ही प्रयत्नशील राहू. त्याचबरोबर रस्त्यांची सध्याची दुरावस्था आहे, ते रस्ते मुळात सुधारले पाहिजेत, कारण सगळ्या शाळांचे जाण्याचे येण्याचे रस्ते इथेच आहेत किंवा मोठी वाहनांची रहदारी देखील इथूनच आहे. त्याच्यामुळे सामान्य नागरिक किंवा लहान मुलं यांच्या जी रहदारी आहे त्याच्यामध्ये त्यांना त्रास होतो, ट्रॅफिक जाम भरपूर प्रमाणात होत आहे. त्याचबरोबर लाईट आहे त्याची सोय व्यवस्थित झाली पाहिजे. ह्या सगळ्या मुद्द्यांसाठी आम्हाला वाटतं की नक्कीच प्रयत्न करावे लागतील.
की आता तुमच्यासमोर दोन राष्ट्रवादीचं आव्हान आहे, एक शरदचंद्र पवार राष्ट्रवादी आणि दुसरी अजितदादांची राष्ट्रवादी. हे दोन्ही तगडे पक्ष आहेत, तर त्यांना आव्हान देताना तुम्ही काय सांगाल? तुम्हाला म्हणजे त्यांची काय आव्हान स्वीकारावं वाटतंय की म्हणजे काय भीती वगैरे वाटत नाही?
नक्कीच नाही. आपल्याला परिवर्तन करायचं आहे, बस एवढाच एक मुद्दा आहे. आपल्याला विकासाचं राजकारण करायचं आहे, त्याच्यामध्ये त्यासाठीच आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत. हाच विषय येतो याच्यामध्ये. सामान्य नागरिकांच्या फक्त आपल्याला मूलभूत गरजा पूर्ण करायच्या आहेत, एवढाच विषय.